अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
वृक्ष लागवड ही काळाची गरज बनली आहे. तापमानातील वाढता बदल लक्षात घेऊन वृक्ष लागवड आणि संवर्धन करणं गरजेचं आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणात जनजागृती सुद्धा आता सगळीकडे होणं महत्त्वाचं असल्याचं मत जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष Sujit_Zaware पाटील यांनी वासुंदे येथे व्यक्त केलं आहे. तालुक्यातील वासुंदे येथे न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयातील विद्यार्थ्यांना वृक्ष संवर्धन आणि वृक्ष लागवड याविषयी मार्गदर्शन करताना झावरे बोलत होते. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी वासुंदे येथे वृक्षदिंडी काढली आणि वृक्ष संवर्धन आणि वृक्षारोपण याविषयी गावामध्ये जनजागृती केली, घोषणा दिल्या. यावेळी विद्यार्थ्यांना चिंच, जांभळ, कडीपत्ता, कडुलिंब अशा प्रकारच्या पाचशेपेक्षा जास्त वृक्षांचं वाटप करण्यात आलं. वासुंदे स्मशानभूमीमध्ये मोठमोठे वडाचे, पिंपळाचे, चाफ्याचे झाडे ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये लावण्यात आले. वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन हा उपक्रम गेल्या काही दिवसांपासून देवकृपा फाउंडेशनच्या माध्यमातून Sujit_Zaware पाटील हे पूर्ण तालुक्यामध्ये राबवत आहेत. तालुक्यामध्ये दहा हजारपेक्षा जास्त वृक्ष लागवड करण्याचा त्यांचा मानस आहे. वासुंदे येथे वृक्षदिंडी काढण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नेते निजाम पटेल, चंद्रकांत कुलकर्णी, भाजप नेते शिवाजी रोकडे, भाऊसाहेब, उपसरपंच शंकर बर्वे, माजी उपसरपंच Lahanu Zaware, chairman Narayan Zaware, vice chairman Raba Zaware, Balasaheb Zaware, Dilip Patole, Laxman Zaware, Sharad Patil, सहाय्यक वनसंरक्षक गणेश मिसाळ, वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल रहाणे आदी मान्यवरांसह गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दृष्टीने अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण आज वासुंद्यातल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असेल, माझी भाऊसाहेब महाराज शिक्षण प्रसारक मंडळाची वासुंद्याची शाखा असेल, त्याचबरोबर गावातील सगळे पदाधिकारी असतील आणि वन खात्याचे सगळे अधिकारी असतील, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये साधारण आज एक सहाशे सातशे झाडं लावण्याचा विक्रम आपण आज या गावामध्ये केलाय. एक वेगळ्या पद्धतीची दिंडी, ज्याला आपण वृक्षदिंडी म्हणतो, ती वृक्षदिंडी संपूर्ण गावामधून अतिशय उत्साहाने सगळ्या मुलांनी आणि सगळ्या ग्रामस्थांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. मला याच्यातून एवढंच सांगायचं आहे की उद्या प्रत्येक गावातील शाळेमध्ये जर असे उपक्रम राबवले गेले तर आपल्याला आज आपण जे सगळेजण ग्लोबल वॉर्मिंगचं आपल्याला जो काही संकट आपल्या संपूर्ण या भूतलावर आलेला आहे त्या सगळ्यातून एक काही ना काही म्हणून आपण त्याच्यामध्ये त्याच्यात आपल्याला याच्यात बदल घडून आलेला दिसेल. आणि आज काही दिवसांपूर्वी आमच्या देवकृपा फाउंडेशननी या गावामध्ये साधारण एक हजार झाडं लावण्याचा उपक्रम हाती घेतला होता. त्याच्यानंतर आज वन खातं आणि आम्ही समस्त ग्रामस्थ या सगळ्यांच्या वतीनं सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्याकडे त्यांच्याकडे काही कडुलिंब असतील, चिंच असेल, आवळा असेल, जांभळ असतील, अशी जी काही पूर्वीच्या काळातली वनौषधी असतील किंवा ज्या झाडांचं अतिशय मोठं महत्व आहे, त्याच्यामध्ये पिंपळसारखा वृक्ष थोडे कमी जरी असले तरी या सगळ्यांच्या माध्यमातून आज आपण समाजाला एकच संदेश देतोय की बाबांनो, झाडं लावा. झाडं लावल्याशिवाय भविष्यामध्ये आपल्याला गत्यंतर नाही. आपल्या पुढच्या पिढीला जर आपण काही देऊ शकत असू तर तो सुसंपन्न असा वारसा, मग तो पाण्याचा असू द्या, झाडांचा असू द्या, हा देणं हा त्याच्या मागचा एक फार मोठा उदात्त हेतू सगळ्यांचा आहे. याच्यामध्ये जिल्हा परिषदची शाळा असेल, आमची भाऊसाहेब महाराजची शिक्षण प्रसारक मंडळाची शाळा असेल आणि आमचे सगळे वन खात्याचे अधिकारी असतील, गावातले सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, या सगळ्यांनी आबालवृद्धांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. जशी पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी ती एक दिंडी जाते की पांडुरंगा आम्हाला फक्त तुझं दर्शन दे, आणि त्याच पद्धतीची वृक्षांची दिंडी आज वासुंदे गावामध्ये निघाली. आणि या माध्यमातून एवढाच संदेश आपल्याला सगळ्या जगाला द्यायचा आहे की आपण सगळ्यांनी वृक्ष संवर्धन करा आणि वृक्ष लावा. जसं म्हटलंय संतांनी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, तसंच आपण या वृक्षांशी मैत्री करू, एवढंच या ठिकाणी सांगायचंय आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण.
आज वासुंदे गावामध्ये अ, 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 जावरे साहेब आणि इतर सर्व उपस्थित अ, सर्व ग्रामस्थ अ, यांनी आज जी अ, वृक्षारोपणाची जी अ, लोकसभा अ, चळवळ अ, अ, जी काही आ- आज कार्यक्रम आयोजित केला, या माध्यमातून अ, साधारणतः आज अ, चारशे ते पाचशे ट्री आहेत, हे विद्यार्थ्यांच्या माध्यमातून असेल, अ, हे आज प्लांट होणार आहेत. याचा निश्चितच भविष्यामध्ये आपल्याला सर्वांना अ, फायदा होईल आणि अ, जास्तीत जास्त लोक लोकसहभागातून आपण अ, वृक्षारोपण करावं असं वन विभागामार्फत मी आवाहन करतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.